हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले मस्त अशी रेसिपी. तर रेसिपी तुम्हाला बघता समजला असेल हे काय आहे. तर मी आज बनवणार आहे सांबर. तर मस्त असं झटपट सांबर, कमी कमीत कमी साहित्यामध्ये, जास्त झंझट नाही, हे करा ते करा, तर कमीत कमी साहित्य पण आणि पटकन होणारं असं स आज मी डा बनवत आहे सांबर. ते बघू शकता एक वाटी डाळ घेतलेली आहे, कोणत्याही वाटीने मोजून घेऊ शकता. तर एक वाटी डाळ घेतलेली आहे. इथं शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, वा दोन वांगे, दोन टॅमॅटो, दोन कांदे आणि चिंच. हे बघा एवढी चिंच घेतली, ती भिजत घातली आणि डांगर घेतले, भोपळा घेतला आहे, शेवग्याच्या शेंगा. तर सर्व साफ करून धुवून घेतलेलं आहे. डाळ धुवून भिजत घातलेली थोडी पाच मिनटं. आता याच्यामध्ये दोन कांदे उभे कापून टाकलेत, दोन टॅमॅटो उभे कापून टाकलेत, हे दोन वांगे आहेत, हे सुद्धा उभे कापून टाकायचे आहेत. तुम भाज्या तुम्ही आवडीनुसार घालू शकता. आणि हे बघू शकता हे शेवग्याच्या शेंगा, भोपळा, दुधी भोपळा आणि हे डांगर म्हणजे जो भोपळा असतो ना, लाल भोपळा आपला, आजीबाईचा भोपळा तुम्हाला माहितीच असेल, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक, तो भोपळा आहे हा लालवाला भोपळा. तर कोणी याला डांगर पण बोलतं आणि जास्त कोण भोपळाच बोलतात. तर तो भोपळासुद्धा मी घेतलेला आहे आणि आपल्या आवडीनुसार घालायचा आहे भाज्या आपल्याला, शेवग्याच्या शेंगा वगैरे. आणि तुम्ही तुरीच्या डाळीत किंवा मसूरच्या डाळीतही करू शकता. मी तुरीच्या डाळीत करते. तुरीच्या डाळीतलं थोडंसं म्हणजे जास्त छान लागतो आणि मसूरच्या डाळीचाही छान होतो, पण जास्त करून मला तुरीच्या डाळीचा आवडतो आमच्या घरात, मग मी तुरीच्या डाळीचा करते. तर मी आज आहे ना थोडं वेगळ्या पद्धतीने करत आहे, म्हणजे डाळ आणि सर्व भाज्या एकत्रच टाकले, थोडंसं वरतून अजून पाणी घातले, जास्त पाणी पण नाही घालायचं, आणि मीठ घातले म्हणजे चव जा छान अशी येईल. त्याने मी ना फक्त एक किंवा दोन शिट्या करून घ्यायच्या आहे आपल्या कुकरच्या हिशोबाने. जशी डाळ शिजती पटकन, तर जास्त गाळ आपल्याला शिजवायचं नाही आहे, फक्त दोन शिट्या करून घ्यायच्या आहे फास्ट गॅसवर आणि हवा काढून लगेच, म्हणजे हवा गेल्यावरतीच. तर इथे बघा आता लाय गॅस पेटत नव्हता कारण एका हातात माझ्या होता फोन, त्याच्यामुळं ना दुसरीकडंच लायटर लागत होतं. तर असं तर इथे दोन शिट्या करून घेते. बघू शकता दोन शिट्या केल्या तर सर्व भाज्या वगैरे ना, भोपळा वगैरे असं भोपळा म्हणा वांगं असं गाळ झालं होतं, पण गाळ झालं त्याची पूर्ण टेस्ट त्या सांबारमध्ये उतरते. आणि शेवग्याच्या शेंगा पण थोड्याशा गाळच झाल्या होत्या. असो तुम्हाला जर असं आवडत नसेल तर तुम्ही टोपामध्ये शिजू शक शिजू शकता. तर मी दरवेळेस ना भाज्या आणि डाळ वेगवेगळी शिजवते, पण आज म्हणलं चला आज वेगळीच पद्धत ट्राय करूया. ही बघू शकताय चिंचाचं पाणी काढून घेतले, कोथिंबीर नव्हती तर मी इथं कस्तुरी मेथी घेतली, कढीपत्ता भरपूर असा, राई, लाल तिखट, हळद आणि सांबर मसाला एक दहा रुपयावालं पॅकेट टाकलं होतं. हे बघू शकताय. आता तेल गरम करायला ठेवले, तर तुम्ही म्हणता ताई हे पिवळं तेल कसलं, तर हे भजे तळले होते काल, तेच तेल होतं, तर तेच तेल मी टाकलं होतं, त्यामुळे तुम्हाला पिवळं दिसत असेल. तर तेल सनफ्लावरचं आहे. तर इथं मस्त अशी ना राई घातली, भरपूर अशी राई घातली, तडतडली राई का त्याच्यात कडपडी कढीपत्ता घालायचा, भरपूर असा कढीपत्ता घालायचा. सांबारमध्ये कढीपत्ता छान लागतो.
आणि इथं कस्तुरी मेथी घातली. तुम्हाला जर लाल मिरची घालायची असेल, अख्खी मिरची, तीसुद्धा तोडून घालू शकता दोन तीन. तर मी इथं मसाला घातलेला आहे, लाल तिखट मसाला जो रोजचा आपल्या जेवणातला असतो डब्यातला तोच दोन चम्मच, आणि तिखट आपल्या आवडीनुसार दोन चम्मच तो मसाला, एक पॉकेट दहावाला सांबार मसाला, एव्हरेस्टचा सांबार मसाला आणि थोडीशी हळद. आणि तुम्ही इथं गुळही घालू शकता, तर मी गूळ नाही घातला, दरवेळेस घालते पण आज गूळ घालायची पण विसरले. आणि मी चिंचेचं पाणी करून घेतलेलं ते घातलं, पूर्ण गाळून घेतलं, नाही तर ना पूर्ण आपल्याला दाताखाली किंवा तोंडामध्ये चिंचेचं असतं ना ते लागन, त्यामुळे चिंचेचं पाणी गाळून घ्यायचं. आणि शिजलेलं सांबर आणि डाळ आणि भाज्या आहे त्याच्यामध्ये फोडणी टाकलेली आहे बघा मस्त अशी. थोडंसं तेल जास्तच घालायचं, तरी वगैरे काही येत नाही सांबरला, आणि आपल्याला तरी वगैरे पण नसते हे करायची. पण तो पूर्णपणे जो मसाला आहे तो पूर्णपणे तेलामध्ये छान असा परतून झाला पाहिजे. ते बघू शकताय मस्त असा मसाला परतून याच्यात घातलाय. कुकरमध्ये डायरेक्ट फोडणी दिली मी, तुम्ही पाहिजे तर टोपामध्ये देऊ शकता. तर मी फोडणी करून ह्यातच डायरेक्ट घातलेला आहे सर्व मसाला वगैरे. आणि छान मिक्स करून मीठ बघायचं किती घालायचं ते बघू शकता. चिंचेचं पाणी घातलेलं आहे, चिंच पूर्ण चोथा करून दोन वेळेस धुवून घेतली, सॉरी एक वेळेस, आणि मग ते पाणी घातले. परफेक्ट झालं होतं एकदम सांबर, मस्त एक नंबर सांबर झालं होतं. ते बघू शकताय मस्त असं. आता मी ना थोडंसं मीठ घातले, कारण अगोदर शिजता वेळेस घातलेलं त्या अंदाजानेच आपल्याला मीठ घालायचं, नाही तर सांबर खारट होऊ शकतं. एक ते दोन उकळी आली का तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर कोथिंबीर तुम्ही घालू शकता. तर इथं माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, तर त्यामुळं मी सांब कस्तुरी मेथी घातलेली, पण कस्तुरी मेथीने खूप छान असा फ्लेवर आला होता आणि मस्त टेस्ट झाली होती. आहा, एक नंबर, खूप आवडलं सर्वांना सांबर. मस्त असेल तर नक्की माझ्या या पद्धतीने सांबर तुम्ही करून बघा, तुम्हाला पण आवडेल. आणि रेसिपी आवडली का आजची नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि छान छान अशाच माझ्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि ते बघू शकताय मस्त असं सांबर तयार झालं. तुम्हाला पटकन ताट तयार करून दाखवते. आणि या सर्वांनी सांबर भात खाण्यासाठी.